नवरा बायकोचे वाद सुरू होतात. ते वाद एवढ्या विकोपाला जातात की त्यांचे पुन्हा विवाह संबंध नीट होऊ शकत नाहीत. अशा वेळी त्यांच्या पुढे घटस्फोट घेणे हाच एक एकमेव पर्याय राहतो. पण अनेकदा नवरा व बायकोचे नातेवाईक किंवा ते स्वतः असे ठरवतात की आपण 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर घटस्फोट घेऊया. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर घटस्फोट होतो का, तसेच घटस्फोट घेण्याची प्रक्रिया काय आहे हे समजून सांगणार आहोत. नमस्कार, माझे नाव आहे ॲडव्होकेट अमर पवार आणि आज आपण बघणार आहोत घटस्फोट संबंधित कायदे. मित्रांनो, घटस्फोट हा कोर्टातूनच घ्यावा लागतो. जर कोणी 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर किंवा किती रुपयाच्या सुद्धा स्टॅम्प पेपरवर घटस्फोट घेत असेल तर त्या घटस्फोट कायद्याने अमान्य आहे. त्या घटस्फोटावर किंवा स्टॅम्प पेपरवर लिहिलेल्या कुठल्याही घटस्फोट घेण्यासंबंधी लिहिलेला मजकूर हा कोर्टात अमान्य आहे व डिवोर्स होऊ शकत नाही. त्यामुळे तुम्हाला जर असा कोण सल्ला देत असेल की स्टॅम्प पेपरवर लिहून घटस्फोट घेऊया किंवा वेगळे वेगळे होऊया, तर अशी कोणतीही गोष्ट स्टॅम्प पेपरद्वारे होत नाही. तर आता विचार करा की घटस्फोट कसा घेतला जातो. तर मित्रांनो, तुम्ही जर हिंदू असाल तर तुम्हाला हिंदू विवाह कायद्यानुसार घटस्फोट घ्यावा लागतो. तर या हिंदू विवाह कायद्यामध्ये दोन प्रकारे घटस्फोट घेता येतो. त्याचे दोन असे ठराविक प्रकार आहेत. पहिला घटस्फोट घेण्याचा प्रकार म्हणजे म्युच्युअल कन्सेंटने घेतलेला डिवोर्स. याचा अर्थ जर नवरा आणि बायकोची संमती असेल तर तुम्ही एकत्रितपणे कोर्टात अर्ज करू शकता. त्या कोर्टाच्या अर्जावर कोर्ट योग्य तो निर्णय करून तुम्हाला दोघांना 6 महिन्यानंतर घटस्फोट देते. या केसमध्ये नवरा व बायको कोर्टात अर्ज करण्यापूर्वीच आपल्या घटस्फोटाचे अटी व शर्ती आधीच ठरवते. जसं की पोटगीचा हक्क बायको सोडणार आहे की नाही, किंवा एखाद्या प्रॉपर्टीचा डिस्प्यूट असेल दोघांमध्ये तर त्या प्रॉपर्टीवर कोणाचा हक्क राहणार आहे की नाही, किंवा राहिला मुलांचा प्रश्न तर मुलगा कोणाकडे राहील या संबंधी सुद्धा अटी शर्ती दोघांना आधीच मान्य कराव्या लागतात. त्या मान्य केल्यानंतर त्या अटी शर्ती अर्जामध्ये टाकाव्या लागतात, तसे त्याचे अफिडेव्हिट सुद्धा करावे लागते. मित्रांनो, हा झाला एक प्रकार. घटस्फोटाचा दुसरा प्रकार आहे तो म्हणजे कंटेस्टेड डिवोर्स. कंटेस्टेड डिवोर्सचा अर्थ असा होतो की आपल्या पार्टनर आपल्याला घटस्फोट देत नसेल किंवा आपल्या पार्टनर विरोधात तुम्ही एका ठराविक विशिष्ट कारणाद्वारे घटस्फोट मागू शकता. समजा एखादा जर नवरा आपल्याला बायकोला मारत असेल तर बायको ही नवऱ्याविरोधात कोर्टात घटस्फोटाचा अर्ज करू शकते. हा घटस्फोटाचा अर्ज करताना बायको क्रुएलिटी या ग्राउंडवर घटस्फोटाचा अर्ज करू शकते. तसेच काही ठराविकच कारणे आहेत ज्याने घटस्फोट घेता येतो, जसं की अडल्टरी म्हणजे विवाहबाह्य संबंध. जर आपल्या जोडीदाराचे विवाहबाह्य संबंध असतील तर दुसरा जोडीदार घटस्फोट घेऊ शकतो. त्यासाठी त्याला आपल्या जोडीदाराचे अनैतिक संबंध आहेत हे कोर्टात पुराव्यानिशी सिद्ध करावं लागेल. पण अनेकदा अशा वेळी होतं की नवरा किंवा बायको यांना असे वाटते की आपल्या जोडीदाराचे ज्या व्यक्तीबरोबर अफेअर आहे त्याच्या विरुद्ध कोणती कारवाई करता येते का? तर मित्रांनो, त्या व्यक्तीविरोधात कोणतीही कारवाई करता येत नाही. पण अडल्टरी हा फक्त घटस्फोटाचा ग्राउंड आहे. तुम्ही घटस्फोटाचा अर्ज या कारणामुळे करू शकता. त्यानंतर असे अनेक कारण आहेत की त्यामुळे तुम्ही घटस्फोट घेऊ शकता. जसे आपल्या जोडीदाराने आपला धर्म सोडला असेल किंवा त्याला शिक्षा झाली असेल, अशा अनेक कारणामुळे तुम्हाला घटस्फोट घेता येतो. तर मित्रांनो, हिंदू विवाह कायद्यामध्ये जसे दोन हे प्रकार आहेत, तसे विशेष विवाह कायदा म्हणजे जर तुमचं इंटर रिलिजन झालं असेल, लग्न झालं असेल, तर तुम्हाला विशेष विवाह कायद्यानुसार सुद्धा घटस्फोट ह्या दोन प्रकारात घेता येऊ शकतो. तसेच भारतात प्रत्येक धर्मानुसार वेगवेगळे कायदे आहेत आणि त्यानुसारच त्यांना घटस्फोट घ्यावा लागतो. मित्रांनो, मूळ मुद्दा आपला होता की स्टॅम्प पेपरवर घटस्फोट होतो का? मित्रांनो, घटस्फोट हा स्पेसिफिक कोर्टाकडूनच घेता येतो आणि तोही प्रत्येक धर्माच्या जो विशिष्ट कायदा आहे त्या अनुसरूनच घेता येतो. अन्य कोणत्याही मार्गाने घटस्फोट घेता येत नाही. त्यामुळे जर तुम्हाला कोणी सांगत असेल की तुमचा 100 रुपयाच्या किंवा त्याच्या व्यतिरिक्त त्याच्यापेक्षा जास्त पैशाच्या स्टॅम्प पेपरवर घटस्फोट करून देतो, तर ही गोष्ट अत्यंत चुकीची आहे, कारण घटस्फोट हे फक्त कोर्टातूनच होते. मित्रांनो, जाता जाता एवढं सांगतो की कोणत्याही गोष्ट करताना वकिलांचा सल्ला किंवा कायदेशीर सल्ला घेणे महत्वाचे आहे, कारण प्रत्येकाचा इश्यू हे वेगवेगळे असतात. त्यामुळे स्पेसिफिक वकिलांचा कायदेशीर सल्ला घेणे महत्वाचे असते. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीनसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.